मित्रांनो, प्रेक्षकांची खूपच आवडते आणि लोकप्रिय मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर नेमकी कोण आहे त्या अभिनेत्री, काय आहे संपूर्ण माहिती ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. सावळ्याची जणू सावली ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेचं उत्तम कथानक आणि कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने अल्पावधीच प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. मालिकेतील सावली आणि सारंगचे जोडीने त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. पण सध्या ही मालिका रंजक वळणावर येऊन पोहोचले. या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर ती अभिनेत्री म्हणजे मानसी कुलकर्णी. आता सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना पाहायला मिळणार आहे. तर तिच्या येण्याने मालिकेला काय नवीन वेगळं वळण येईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री मानसी कुलकर्णीला या मालिकेमध्ये पाहायला आवडेल का? तिचा मनोरंजन विश्वातील अभिनय कसा वाटतो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.